हा भाजपशी बी आहे, शिवसेनेशी बी आहे. फक्त पक्षाचा एक लेबल असल्यामुळे ते दाखवत की काँग्रेसचे अनेक नेते, बडे नेते आमच्या संपर्कात आहेत. काही छुपा पाठिंबा देतात, आता काहींचा प्रवेश सुद्धा दोन तीन दिवसात होणार आहे. जर मी कोणाला काय घ्याने जेव्हा म्हणतो याला काय कळतंय का? हा राजकारणातला कृष्ण मुखर्जी आहे. परंतु यातील बहुतेक जागा या शिवसेनेकडे असल्यामुळं यावर आता जास्त चर्चा होणार नाही. या शिवसेनेच्या जागा शिवसेनेकडे राहतील असा आमचा अंदाज आहे. हे चर्चा होत असताना फक्त आणखीन दुसरी चर्चा सुद्धा दुसऱ्या बाजून झालेली आहे. दोन तारखेपासून महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं मतदान आहे, पहिल्या फेजमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भामध्ये रणनीती आखल्या गेलेली आहे. म्हणून दोन तारखेपासून सर्व नेत्यांचे दौरे हे वेगवेगळ्या भागामध्ये सुरू व्हायला आता सुरुवात होणार आहे. भाजप असो की राष्ट्रवादी असो की शिवसेना असो, यांनी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या भागामध्ये माहितीचे मेळावे घेण्याचे आदेश दिलेले आहेत. म्हणून हे महायुतीचे मेळावे, त्याचबरोबर ज्या ठिकाणी पहिल्या टप्प्याचं मतदान होणार आहे त्या ठिकाणची असलेल्या प्रचाराची धुरा ही प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धतीने खांद्यावर देण्यात आलेली आहे. आमच्या प्रचाराची जी थीम आहे ती बूथ प्रमुखाच्या पासून सर्व कार्यकर्ते त्या त्या भागामध्ये जाऊन, त्या त्या एरिया आपला असलेला भाग विभागात जाऊन हा प्रचार करणार आहे. म्हणून प्रचार करताना मॅन टू मॅन, ज्याला म्हणतो मतदार पासून मतदाराला डायरेक्ट भेटणं, याच्यावर आमचा जास्त जोर असणार आहे. म्हणून ही निवडणूक आमच्यासाठी अत्यंत प्लॅनिंगने आणि विचारपूर्वक ठरवून वरिष्ठ नेत्यांनी दिलेल्या आम्हाला काही ज्या सूचना आहेत त्याची अंमलबजावणी आता दोन तारखेपासून होणार आहे. म्हणून महायुतीमध्ये आता तिढा हा राहिलेला नाही एवढं मात्र निश्चित आहे.
आता बोलताना तुम्ही नाशिक, सिंधुदुर्ग, संभाजीनगर या जागा तुम्हाला मिळतील असा अंदाज आहे असं म्हणताय. खरं तर तुमचा कडून दावा होता या जागांवर, म्हणजे अगदी कडकडून दावा होता या जागांवर, मग काय झालंय?
नाही, खडखडून दावा तर आजही आहे ना, या जागा आमच्याच आहेत. फक्त चर्चा कसं व्हायची की काही काही जागावर, एखाद्या जागावर एखाद्या नेत्याला जर आपल्याला ऍडजस्ट करायचं किंवा एखाद्या नेत्यांची जर डिमांड असेल किंवा तिथची कार्यकर्त्याची डिमांड असेल तर त्याच्यावर चर्चा होणं इतकं इतकंच अपेक्षित होतं. या जागा शिवसेनेच्या आहेत, त्या शिवसेनेलाच मिळणार आहे, याबद्दल आता दुमत राहिलेलं नाही.
बरं, जागा आणखी सुटलेली नाही, पण फॉर्म्युला नेमका ठरलाय काय त्याबद्दलही संशय. तुम्ही बारा, चौदा, सोळा का अठरा, भाजप वीस, बावीस का सव्वीस, हे सगळे कन्फ्युजन काय याच्यामध्ये आणखी एक वाक्य तर नाही आहे का?
याच्यात कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन नाहीये. भाजपने आपल्या चोवीस जागा डिक्लेअर केलेल्या आहेत, घोषित केलेल्या आहेत.
शिवसेनेने आठ जागा घोषित केलेल्या आहेत आणि राष्ट्रवादीने त्यांच्या दोन जागा आतापर्यंतच्या याच्यामध्ये त्यांनी घोषित केलेल्या आहेत. उर्वरित जागेच्या सर्व तयारी झालेली आहे. आता आम्हाला अंदाज आहे की आम्ही सोळा ते अठरा जागा लढवण्याच्या मानसिकतेमध्ये होतो. आता नेमका फिगर ही दोन दिवसात आपल्याला कळून येईल.
तुम्हाला चौदाच जागा मिळाल्या असं म्हटलं जातं, काय सत्य आहे?
नाही, असं काही नाही, आणखी असा कोणतेही आकडा आणखी फायनल झालेला नाही. मला वाटतं सोळाच्या कमी जागा आम्हाला मिळणार नाही अशी आमची अपेक्षा आहे.
तर औरंगाबादच्या बद्दल बऱ्याच गोष्टी बाहेर येत आहेत की तुम्हाला उमेदवार भेटत नाही किंवा दुसऱ्या पक्षातल्या तुमच्या पक्षात घेऊन करायचा का का बाहेरून उमेदवार आणायचा. छत्रपती संभाजीनगर बद्दलचं एवढं स्ट्रेट फॉरवर्ड भूमिका का नाही घेत? सगळे दबकून बोलतायत याच्यावर.
थोडं याला सोडून तुम्हाला उमेदवार मिळाला अशी अवस्था झाली आहे असं त्यांच्याकडनं टीका होते तुमच्यावर, ही इतकी दारुण अवस्था का?
संभाजी संभाजीनगरची जागा ही आम्ही प्रेस्टिजियस करतो, कारण की या ठिकाणी शिवसेना प्रमुखांनी जी सुरुवात केली महाराष्ट्रात ती संभाजीनगर पासून केली, म्हणून जागा निवडून आणणं हे आमचं एक ध्येय असणार. आणि आता जो आम्ही उमेदवार देऊ तो शिवसैनिक असेल याची प्रामुख्याने आम्ही काळजी घेत आहोत. म्हणून अनेक जण इच्छुक असताना त्यातल्या त्यात निवड करणं हे शिंदे साहेबांकडे आम्ही सोपवलेलं आहे. कालच शिंदे साहेबांकडे वर्षा निवासस्थानी आमची बैठक झालेली, सर्व आमदार आणि पदाधिकारी त्या बैठकीला हजर होते. त्या बैठकीमध्ये त्यांनी सर्वांचं वन टू वन ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि अंतिम निर्णय आपण घ्यावा असं सर्वच पदाधिकाऱ्यांनी आमदारांनी शिंदे साहेबांना विनंती केलेली आहे. म्हणून या जागेमध्ये आता पुन्हा कोणाला उमेदवारी द्यायची याची सुद्धा घोषणा दोन दिवसामध्ये केली जाईल.
तर संभाजीनगरमध्ये बाहेरचा उमेदवार असेल का इथला स्थानिक उमेदवार असेल?
नाही, संभाजीनगरचाच उमेदवार असेल. म्हणून आता याच्यावर चर्चा तर व्हायची राह संपलेली आहे. आता दोन दिवसात फक्त नावाची घोषणा बाकी आहे.
काल खरं तर दिल्लीत एक सभा झाली, दिल्लीतल्या सभेवरूनही तुमच्यावर टीका करण्यात आली तुमच्या नेत्यांकडून, पूर्वीच्या नेत्यांकडनं.
उबाठा गटाच्या नेत्यांनी काल दिल्लीमध्ये फार जी सभा होती त्या सभेमध्ये संबोधन केलं आणि ठरल्याप्रमाणे जे इकडं टोमणे मारत होते त्या टोमण्याचा प्रयोग त्या ठिकाणी केला नवीन, आणि त्यांना वाटलं की आपण सर्व आपण जे काही बोललो ते अख्ख्या देशाने ऐकलं, परंतु वस्तुस्थिती अशी होती की यांच्या भाषणाला लोकांचा कुठेही प्रतिसाद नव्हता, कुठेही लोक यांच्या भाषणासाठी आतुर नव्हते. यांच्यानंतर अनेक नेत्यांची भाषणं झाली. क्रमवारीत जर पाहिलं, ज्याला स्वाभिमानी हे म्हणत होते, हे क्रमवारीमध्ये किती खाली होते हे आपण काल स्वतः टीव्हीवर पाहिलेलं आहे, चॅनलच्या माध्यमातून लोकांनी पाहिलेलं आहे. म्हणून आता तुमची जागा अत्यंत खालच्या स्टेपला आहे. तुमच्यावर अनेक मोठे नेते आहेत, त्यांचे दर्शन घेणे आता तुम्हाला लाजमी आहे. हा एक सुद्धा मेसेज कालच्या सभेतून महाराष्ट्राच्या जनतेला कळालेला आहे. म्हणून आता स्वाभिमानाच्या गप्पा किंवा आम्ही स्वाभिमानी, आम्ही झुकणार नाही, आम्ही वाकणार नाही असे म्हणणारे लोक काल तिथं वाकतही होते, झुकतही होते आणि स्वतःची जागा कुठे आहे हे सुद्धा शोधत होते.
नाशिकच्या जागेवर तुम्ही दावा आता केलेला आहे, तुम्हाला मिळण्याची शक्यता, पण आता चार वाजता छगन भुजबळाचं नाव जाहीर होईल अशा पद्धतीची माहिती आहे. सुनील तटकरे जाहीर करतात.
सुनील तटकरे काय जाहीर करते आम्हाला माहित नाही, परंतु नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेनेला मिळाली पाहिजे, त्यासाठी आम्ही आग्रही आहोत, कार्यकर्ते आग्रही आहेत आणि आम्ही ती जागा घेणारच या भूमिकेमध्ये आम्ही आलेलो आहोत.
आपण जे आठ उमेदवार जाहीर केले, अशी चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे.
बदलणं शक्य आहे एखादी जागा?
शक्यता नाकारता येत
कुठली असेल? मराठवाड्यातली?
असू शकते, मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात, दोनच विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळं त्या दोघातून एखादी जागा बदलण्याची शक्यता नाकारता येत.
हं. नाही.
नाना पटोलेंचा भाजपमधील नेत्यासोबत छुपा संबंध असल्याचा खळबळजनक आरोप प्रकाश आंबेडकरांनी केला.
काँग्रेसच्या अनेक नेत्यांचा छुपा संबंध हा भाजपशी बी आहे, शिवसेनेशी बी आहे. फक्त पक्षाचा एक लेबल असल्यामुळे ते दाखवत नाही, म्हणून त्यांच्या पाठिंबा हा नेहमीच असतो. काँग्रेसमध्ये कुठेही एक वाक्यता नव्हती, ना राहणार सुद्धा नाही. म्हणून आता ते आम्ही जे सांगत होतो की काँग्रेसचे अनेक नेते, बडे नेते आमच्या संपर्कात आहेत, काही छुपा पाठिंबा देतात, आता काहींचा प्रवेश सुद्धा दोन तीन दिवसात होणार आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, इलेक्ट्रॉल बॉन्डवरून मोदींनी असं म्हटलेलं आहे की ज्यांनी थयथयाट केला त्यांना आता पश्चाताप करण्याची वेळ आहे.
मोदी कधी मोदी साहेब हे जे कधी कुणावर ऍक्शन घेताना पक्षपातीपणा करत नाही, परंतु जो गुन्हेगार असेल त्याला सोडत नाही, ही त्यांची ख्याती आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी आता या बाबीवर चर्चा केल्या किंवा बोबा मारल्यात त्यांचीच अवस्था आता अत्यंत बिकट झालेली आहे. मला वाटतं काही दिवसानंतर त्यातीलच काही जण ही तुम्हाला जेलमध्ये दिसतील. धन्यवाद.
तानाजी सावंतांनी राजीनामा द्यावा, निवडणुकीच्या फंडासाठी कंपन्यां कंपन्यांवर मेहरबानी, असं rohit pawar म्हणतायत.
rohit pawar कुठं काय बोलतात त्याचं त्यांनाच कळत नाही. नेमकं रोहित पवारांना कुणाचा प्रचार करतायत आणि कुणासाठी प्रचार करतायत या बाबतीमध्ये मला तरी मला थोडं कन्फ्युजन आहे. अत्यंत जोरात आणि जोमात आणि काही दिवसांतर कोमात अशी अवस्था त्यांची होऊ नये म्हणजे झालं.
शिवतारेंना त्यांच्या एका कार्यकर्त्याने पत्र लिहिले की माझा नेता पलटूराम निघाला म्हणून. असं खूप चर्चेत आहे सध्या.
कार्यकर्त्याची भावना असते, जेव्हा एखादा उठाव केल्यानंतर त्याच्यावर जर स्टिकअप राहिलं नाही तर तो जो कार्यकर्ता तुमच्याबरोबर उभा राहतो तर त्याच्यावर साहजिक काही मन दुखवले जातात आणि त्याच्यातून केलेला हा त्यांनी पत्र प्रपंच आहे असं म्हणायला हरकत नाही.
तुमचे मित्र संजय राऊत पंतप्रधान नरेंद्र मोदींना गुजरातचे जॉनी लिव्हर म्हणाले.
आता हा केष्टी मुखर्जी कोणाला काय जॉनी लिव्हर म्हणतो, याला काय कळतंय का? हा राजकारणातला केष्टी मुखर्जी आहे, दिवसभर पिलेल्या सारखा नशेत असल्यासारखाच हा वागतो. म्हणून ह्या केष्टी मुखर्जींनी आता इतरांवर टीका करू नये. आता फक्त तुम्हाला सगळ्याच्या अंगण अंगणात जाऊन नाचायचं काम राहिलेलं आहे, तेवढं काम तुम्ही करा. तुम्हाला दुसरा उद्योग आता दुसरा शिल्लक नाही.
आणि परत तेच म्हणतायत की मोदींचा एक दौरा पंचवीस कोटीचा असतो आणि सरकारी पैशातून ते आता सध्या प्रचार करत आहेत.
त्याच्यासाठी पंतप्रधान व्हावं लागतं, तेवढी कॅपॅसिटी लागते. तुमच्यासारखं दौरे नाहीत त्यांचे. पंतप्रधान देशाची शान आहे, देशाच्या पंतप्रधानांनी काय करावं हे ठरवणारे तुम्ही कोणी नाही. तुम्ही लुच्च्यांनी फक्त उब उबाठा गटाचे दौरे कसे करायचे याच्याबद्दलचं चिंतन करावं. कोणती व्हॅन काढायची, कशात एसी बसवायची, एवढं तुम्हाला सुचतंय तेवढंच काम तुम्ही करा. मोदींची बरोबरी करण्याची लायकी तुमची नाही.